नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. वाशिम असेल, अकोला असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वाशिम या ठिकाणी चार हजार आठशे रुपये, तसेच लातूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं अतिवृष्टीमुळे सत्तर टक्के सोयाबीन नुकसान झालेलं आहे. या अशा परिस्थितीमध्ये आता सोयाबीनचे बाजारभाव किती वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर साठ ते सत्तर रुपयापर्यंत सुद्धा सोयाबीन येत्या काही दिवसामध्ये जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर सोयाबीनला मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. पहिलं मार्केट आहे वाशिम मार्केट. सहाशे पाच क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट तीन रुपये वाशिम या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. अकोला मार्केट तेराशे क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी दर अकोलामध्ये अडतीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपयापर्यंत आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट इतर मार्केटमध्ये जर आपण बघितलं लातूर दोन हजार तीनशे चाळीस क्विंटल अवकाळी, याच्यामध्ये बाजारभाव जर बघितला आपण तर चार हजार शंभर ते चार हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा एकवीसशे क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट आठ रुपयापर्यंत कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी माजलगाव दोन हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव माजलगाव शहरामध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट तीन रुपयापर्यंत माजलगाव या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सोयाबीन बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये छत्रपती संभाजीनगर चार हजार शंभर, पाचोरा चार हजार, जळकोट चार हजार चारशे रुपये, जळगाव चार हजार तीनशे ते चारशे रुपये, तुळजापूर चार शंभर रुपये, कारंजा चार तीनशे ते चार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. इतर महत्त्वाचे अपडेट नागपूर चार तीनशे चार चारशे, लासलगाव निफाड चार तीनशे चार चारशे रुपये, अकोला चार तीनशे रुपये, शिरूर चार हजार दोनशे रुपये, महागाव चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव आहेत. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट हिंगणघाट चार हजार चारशे, जिंतूर तीन सहाशे पंच्याहत्तर, मलकापूर चार हजार दोनशे रुपये, वर्धा चार हजार शंभर रुपये, मालेगाव चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. पिंपळगाव बसवंत औरंगाबाद मंडळ चार हजार दोनशे रुपये, नांदगाव चार हजार शंभर रुपये, अहमदपूर चार हजार चारशे रुपये, औरत शहाजानी चार हजार तीनशे रुपये, मुखेड चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. मुरुम चार हजार दोनशे रुपये, उमरखेड चार हजार सहाशे ते आठशे रुपयापर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या परिसरातील लेटेस्ट अपडेट काय आहे जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.